पश्चिम मतदारसंघातून अद्यापही शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी जाहीर होत नाही. नेमकं काय, कुठे अडकलंय, काय सांगू शकता?
नाही, कुठे अडकलं हे तर माननीय मुख्यमंत्री महोदय आणि आमचे मुख्य नेते शिंदे साहेबच सांगू शकतील. पण मी त्यांच्याकडे असा प्रस्ताव ठेवला की जर कोणी नसेल आणि जर मी योग्य कॅन्डिडेट म्हणून त्यांना वाटत असेल तर मी लढण्यासाठी तयार आहे, कारण दिवस फार कमी राहिलेले आहेत आणि मला जर संधी मिळाली तर संधीचं सोनं मी करीन.
असं दुसरीकडे रवींद्र वायकर यांचं नाव देखील चर्चेत आहे किंवा काँग्रेसने ज्यांची हकालपट्टी केली संजय निरुपम त्यांचंही नाव आहे. मात्र या दोन्ही नेत्यांना मनसेकडून देखील विरोध होतोय, भाजपकडून विरोध होतोय. कसं पाहता याकडे महायुतीमध्ये?
नाही तर त्यांच्याकडून विरोध कसा होतोय त्याविषयी मी बोलणं उचित नाही आहे. पण जर समजा मला संधी मिळाली, मी पुन्हा एकदा एक सांगेन की वायकर साहेब जर लढत असतील तर माझं काही म्हणणं नाही आहे, पण कारण ते आमच्या पक्षाचे आहेत. पण मला संधी दिली तर मी लढायला तयार आहे, मी इच्छुक आहे.
असं समोर अमोल कीर्तीकर उमेदवार आहेत, जे तुमच्या मित्र पक्षाचे खासदार गजानन कीर्तीकर यांचे सुपुत्र आहेत. अमोल कीर्तीकर यांनी देखील तुमच्यासोबत काम केलंय. कसं पाहता, जर तुम्ही उमेदवार म्हणून त्यांच्यासमोर होता तर कशी लढाई कशी असेल?
हे बघा, हा मतदारसंघ खूप मोठा आहे. ह्या मतदारसंघात बहुभाषिक लोक राहतात. मुस्लिमांपासून तर गुजराती, जैन, मारवाडी, मराठी टक्का हा बऱ्यापैकी आहे. मी पदवीधर दोनदा निवडून आलेलो आहे मुंबईतून, त्यामुळे थोडेफार माझे पण वोटर्स आहेत. त्याचबरोबर मी ह्या विभागामध्ये काही वर्ष प्रॅक्टिस केलेली आहे. माझं हॉस्पिटल या विभागात आहे. लायन्स, रोटरी, जायंट्स ह्या ज्या काही संस्था, सेवाभावी संस्था आहेत, या संस्थांबरोबर देखील मी काम केलेलं आहे. आणि एलाइट क्लास असेल, जैन समाज असेल, गुजराती समाज असेल, याच्यातमध्ये माझं बऱ्यापैकी उठबस आहेत. आणि शेवटी नशिबाचा भाग असतो. लढाई म्हटल्यानंतर रणांगणावरती लढलीच पाहिजे ती.